नमस्कार, आज मी ताज्या आणि हिरव्यागार मटरपासून अशी वेगळी मस्त भाजी, चविष्ट भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी तर आहेच, पण चवीला अप्रतिम अशी चवीची ही भाजी बनवून तयार होते. अगदी सोपी पद्धत आहे. आणि आपण मटरपासून वेगवेगळ्या रेसिपी तर बनवतच असतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर पटकन सुरू करूयात आपण ही मस्त अशी मटरची भाजीची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथं मी मटरची भाजी बनवण्याकरिता मस्त ताजे आणि हिरवेगार असे मटर घेतलेले आहेत. तर मी वजनी प्रमाणात इत म्हणाल तर हे मटर शंभर ग्रॅम मटर आहेत आणि ते निवडून अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर मग आपण हे ना दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे मस्त याला भाजून घेणार. तर मोठ्या गॅसवर मी इथं भाजणार आहे. मस्त आपले हे छान असे भाजले गेले पाहिजे, म्हणजे जो या मटारचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जातो. आणि इथं तुम्ही ह्या मटर आहे ना भाजण्याऐवजी तुम्ही उकडूनसुद्धा घेऊ शकता, तसंसुद्धा छानच आपली ही भाजी होते. तर इथं पाहू शकतात दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, आपले हे मटर आहे ना व्यवस्थित असे मस्त भाजून झालेलं आहे. म्हणजे जो आपला मटरचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जातो अशा भाजल्याने. हे बघा पाहू शकतात मस्त असे डाग पडलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित असे हे भाजून झालेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेणार आणि पूर्णपणे थंड करून घेणार. तर ह्या भाजीला लागणारं आपण जे वाटण आहे ना ते हिरवी मिरचीचं ते इथं तयार करून घेणार. आणि वाटण बनवण्याकरिता इथं घेतलेलं आहे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक. आता या याची आपल्याला ह्या पद्धतीची जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण भाजून ठेवलेले वाटाणे ना ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर वाटाणे हे पूर्णपणे मस्त असे थंड झालेले आहे, ते सुद्धा आपण व्यवस्थित टाकून झाल्यावर याच्यात आपल्याला पाणी टाकून आपल्याला पूर्णपणे ह्या पद्धतीची मस्त बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथं पाहू शकतात अशा प्रकारे. आता हे साईडला ठेवून घेणार. तर इथं मी कढईमध्ये चांगलं दोन ते तीन चमचे मस्त तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे. तर हे व्यवस्थित असं मस्त तेलामध्ये तडतडलं की याच्यात आपल्याला घालायचं आहे एक मोठा असा बारीक चिरून घेतलेला कांदा. तर हा व्यवस्थित असं आपलं हे तेल गरम असायला पाहिजे, म्हणजे फोडणी मस्त अशी खमंग बसते. तर ते कांदा देखील आपल्याला छान अशा मस्त ह्या तेलामध्ये यांना परतून घ्यायचा आहे. आणि दोन ते तीन मिनिटांनी पाहू शकाल मस्त आपला ह्या कांद्याचा ना कलर बदललेला आहे, म्हणजे अर्धवट आपला हा कांदा मस्त असा हा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं जे आपण जे वाटून ठेवलेलं मिरची, लसूण आणि अद्रकचं जी पेस्ट तयार केली होती ना ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण आपण मिरची आणि लसूण हे सगळे ना कच्चंच वापरलं आहे, त्याच्यामुळे याचा पूर्णपणे कच्चा नि कच्चेपणा निघूस तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं ह्या तेलामध्ये ना परतून घ्यायचं आहे.
तर इथं तुम्ही मिरची घेताना तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण घेऊ शकतात किंवा तुम्ही इथं कमी तिखटवाली मिरची वापरली ना तरीसुद्धा चालेल. तर इथं पाहू शकतात अशा प्रकारे छान असं मस्त आपलं हे वाटणसुद्धा मस्त तेलामध्ये परतत आलेलं आहे. तर आता आहे ना मी याच्यामध्ये ना काही पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर याच्यात आता मी टाकणार आहे अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा इथे मी घेतलेली हळद आणि अर्धा चमचा याच्यात मी लाल चटणी टाकून घेणार आहे. तर चटणी आपल्याला पूर्णपणे ऑप्शनल नाही टाकली तरीसुद्धा चालेल, कारण आपण इथे ना हिरवी मिरची वापरली त्याच्यामुळं चटणी नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर हे सुद्धा आपण एक एखादा मिनिटभर व्यवस्थित असे हे मसाले ना मस्त तेलामध्ये परतून घेणार आणि आपले हे मसाले व्यवस्थित असे परतून झाले की याच्यात मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, तो अशा प्रकारे बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला याच्यात टाकायचा आहे. तर हा मग जो टोमॅटो आहे ना तो चांगला मऊ पडेस तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा मस्त परतून घ्यायचा आहे. तर याच्यासाठी मी ना थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे छान असा आपला हा टोमॅटो आहे ना मऊ पडतो. आणि एक ते दोन मिनटंसुद्धा आपण व्यवस्थित असं मस्त हा टोमॅटो आहे ना चांगलं तेलामध्ये परतून घेणार. तर पाहू शकतात अशा पद्धतीने छान मस्त असे आपले हे टोमॅटो ना मस्त गळून गेलेले आहेत. आता आपण जो जे मस्त ब वाटाण्याची जी बारीक पेस्ट तयार करून घेतली होती ना ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि इथे मी हे वाटाणे ना चांगले मस्त असे भाजून घेतले होते, त्याच्यामुळे याचा आहे ना पूर्णपणे कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला फक्त ह्या जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये फक्त आपल्याला हे वाटाण्याची जी पेस्ट आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला इथं शिजवत बसवायची काही गरज लागणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आता मी याच्यात आहे ना पाणी टाकून घेणार आहे. तर इथं ही ना आपण भाजी ना पातळ भाजी बनवणार आहे, तर त्याकरिता इथे मी एक ग्लास किंवा दीड ग्लास असं पाणी टाकून घेणार आहे. आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा जर ही भाजी पातळ हवी असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही अजूनसुद्धा पाणी ॲड करू शकतात, पण अशा पद्धतीची ही भाजी मस्त अशी बनवून तयार होते. तर ही भाजी शिजायला फक्त दोन तीन मिनटं लागतील. आता आपल्या हे आपल्याला ही भाजीची छान अशी मस्त एक उकळी आणायची आणि गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपण ही भाजी मस्त अशी एक दोन मिनटं छान शिजवून घेणार. तर याच्यात आहे ना चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मस्त अशी मिक्स झाली की आता मी हे भाजीचा आहे ना गॅस कमी करून घेणार आहे आणि चांगली मस्त दोन तीन मिनटासाठी ही शिजवून घेणार. तर हे बघा अतिशय सोपी अशी आहे की नाही मस्त च चमचमीत आणि अगदी झटपट अशी बनवून तयार होणारी भाजी. तर नेहमी तर आपण मटारच्या वेगवेगळ्या पद्धती बनवत असतो, पण अशा प्रकारे जर मस्त अशी पातळ भाजी बनवली ना तर खूप छान अशी चवीला ही भाजी लागते. तर इथं पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर आपली ही भाजी मस्त अशी शिजून झालेली आहे. आता आहे ना याच्यावरून आपल्याला मस्त अशी हिरवीगार याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार, म्हणजे आपली व्यवस्थित अशी भाजी ही तयार झालेली आहे.
तर इथं पाहू शकतात आपली ही भाजी जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा नाही, अगदी बरोबर प-, अशी मस्त अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी ना तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकतात. अप्रतिम अशी चवीची आणि वेगळ्या पद्धतीची ही भाजी बनवून तयार होते. एकदा नक्कीच करून बघा आणि माझी कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.